वर्षभरामधून फक्त 3 ते 4 महिनेच भरपूर असे ताजे हिरवेगार मटार मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पण हे असे मटार वर्षभर सुद्धा मिळतात बरं का, पण ते अतिशय महाग मिळतात. आज आपण हे जेव्हा थंडीमध्ये बऱ्याचशा स्वस्त प्रमाणामध्ये मटार होतात त्यावेळेस घरच्या घरीच कसे फ्रोझन करू शकतो, कारण विकत आणलेल्या मटारला रंग लावण्याची शक्यता असते किंवा त्यामध्ये प्रिझर्वेटिव्हचा वापर केलेला असतो. पण आज आपण कुठलंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता वर्षभरासाठी हे मटार कसे साठवून ठेवायचे, याचा रंग, चव, टेक्स्चर काहीही बदलायला नको, बरं यावर भरपूर बर्फ साठायला नको, याकरता आपण काय काळजी घेतली पाहिजे, हे मटार कसे साठवायचे, अजिबात न उकळता सुद्धा साध्या सोप्या पद्धतीने हे मटार आपण कसे साठवायचे ते पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम मी मटारच्या 5 किलो शेंगा आणून त्याचे कोवळे दाणे आणि छान परिपक्व झालेले दाणे हे असे वेगळे करून निवडून घेतलेले आहेत. मटार नेहमी आणताना अगदी चांगल्या क्वालिटीचा आणायचा, कारण आपल्याला तो वर्षभर साठवून ठेवायचा असतो. स्वस्त मिळतोय म्हणून कुठला तरी मटार अजिबात घेऊन येऊ नका, नाहीतर मटार वर्षभरासाठी टिकत नाही. जरा चांगल्या क्वालिटीचा आणायचा आणि ज्या दिवशी आणाल ना त्या दिवशीच आपल्याला हे असे कोवळे दाणे वेगळे करायचे आहेत. म्हणजे निवडता निवडताच कोवळे दाणे वेगळे ठेवायचे आणि परिपक्व झालेले दाणे वेगळे ठेवायचे आहेत. बरं, हा मटार निवडत असताना जर कुठले किडके असतील किंवा जरासे चिकट झालेले असतील, ओलसर दाणे असतील, असे खराब चिकट वगैरे झालेले दाणे सगळे आपल्याला वेगळे ठेवायचे आहेत, ते अजिबात वापरायचे नाहीयेत आणि कोवळे दाणे वेगळे ठेवायचे आहेत. आता मटार निवडून झाला की हा मटार एखाद्या टोपलीमध्ये किंवा एखाद्या सुती कापडावर थोडा वेळ असाच पसरून ठेवायचा की जेणेकरून यामध्ये जे जास्तीचं मॉइश्चर असतं ते सगळं निघून जातं आणि मटार अगदी कोरडा होतो. आपल्याला हे बघा, हे असे अगदी कोरडे दाणे मटारचे हवे आहेत, यामध्ये अजिबात ओलसरपणा नको. म्हणूनच हे मटार निवडून झाले की असे एखाद्या सुती कापडावर ठेवायचे, एक 2-3 तास तरी असे ठेवायचे किंवा मग अशा टोपलीमध्ये ठेवायचे. पण निवडून झाल्यानंतर सुद्धा अजिबात हे फ्रीजमध्ये ठेवायचे नाहीयेत, कारण फ्रीजमध्ये ठेवलं तर यावर मॉइश्चर जमा होतं आणि मग असे जे आपण मटार साठवून ठेवतो त्या मटारवर भरपूर असा बर्फाचा थर येतो आणि बर्फाचा थर आल्यामुळे काय होतं तर ते अगदी मऊ मऊ होतात. तर तसे दाणे मऊ व्हायला नको किंवा खराब व्हायला नको, बर्फाचा थर त्यावर यायला नको, याकरता हे दाणे अतिशय कोरडे असणं फार गरजेचं आहे. त्यामुळे साधारण तासभर जरी तुम्ही सुती कापडावर हे दाणे असे छान पसरून ठेवले, यामधलं सगळं मॉइश्चर निघून गेलं की मग लगेच हे दाणे एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता किंवा पिशवीमध्ये भरून ठेवू शकता. तर मी हा असा प्लास्टिकचा डबा घेतलेला आहे. तुम्ही प्लास्टिकचा डबा घ्या, स्टीलचा डबा घ्या किंवा कुठलंही जे तुम्हाला शक्य असेल तो डबा तुम्ही यासाठी घेऊ शकता. मी हा चांगला टपरवेअरचा जो अगदी एअरटाईट डबा आहे ना त्याचा वापर केलेला आहे.
बघा, या पद्धतीने असे काठोकाठ मटार हे भरून घ्यायचे आहेत आणि लगेच असं हे घट्ट झाकण आपल्याला लावून घ्यायचं आहे. झाकण मात्र अगदी घट्ट लावून घ्यायचं की जेणेकरून यामध्ये अशी हवा आतबाहेर झाली नाही पाहिजे. हे मटार असेच्या असे राहण्यासाठी घट्ट झाकणाचा डबा शक्यतोवर वापरायचा आहे. आता ती पद्धत झाली. आता दुसरी पद्धत पाहतोय. तर जर तुम्हाला डब्यात साठवायचं नसेल किंवा तेवढे डबे तुमच्याकडे उपलब्ध नसतील तर ही अशी झिपलॉकची बॅग घ्यायची आहे आणि त्यामध्ये जरी भरून ठेवलं ना तरीही चालेल. फक्त झिपलॉकची बॅग जेव्हा आपण वापरतो त्यावेळेस ना त्याची काय काळजी घ्यायची, तर बघा मटार हे असे भरून घेतले की मग काय करायचं, यामधली सगळी हवा अशी काढून घ्यायची आहे. हवेचा मटारशी संपर्क आला नाही पाहिजे, त्याकरता जेवढी आहे ना यामधली हवा तेवढी अशी सगळी दाबून व्यवस्थित काढून घ्यायची आहे. बघा, मी हळूहळू सगळी हवा दाबत आणली आणि मग त्यानंतर ही चेन किंवा ही झिपलॉकची बॅग बंद करून घेतलेली आहे. अगदी व्यवस्थित बंद करून घ्यायची. बघा, अजिबात आता यामध्ये हवेची पोकळी नाहीये आणि बॅग एकदा उघडून अशी पाहायची की बरोबर सगळ्या बाजूने ती लॉक झाली आहे की नाही. आता जर तुमच्याकडे अशी झिपलॉकची बॅग सुद्धा नसेल तर काय कराल, तर आपल्याकडे जी अशी फळं किंवा भाज्या आणतो त्यावेळेस अशी जी पॉलिथिनची जी पिशवी असते ना त्याचा वापर केला तरीही चालेल. यामध्ये सुद्धा तुम्ही मटार वर्षभरासाठी सुद्धा ताजा अगदी तसाच टवटवीत साठवून ठेवू शकता. फक्त काय करायचं, जेव्हा ही तुम्ही पिशवी वापराल त्यावेळेस बघा आता मटार भरल्यानंतर जेवढी शक्य होईल तेवढी सगळी हवा यामधली अशी काढून घ्यायची आणि मग घट्ट असं याला गाठ बांधून घ्यायची आहे किंवा मग रबर बँड बांधून घेतलं तरीही चालेल. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे की जो आपण डबा वापरू तो सुद्धा घट्ट झाकणाचा असावा. जर झिपलॉकची बॅग वापरणार असाल तर त्यामधली शक्य होईल तेवढी हवा काढून टाकायची. जर ही पॉलिथिनची पिशवी वापरली तरी सुद्धा अशी घट्ट गाठ मारून घ्यायची आणि यामधली शक्य होईल तेवढी सगळी हवा काढून टाकायची, म्हणजे यावर बर्फाचा थर जमा होत नाही आणि मटार ना खराब होत नाही. आता महत्त्वाच्या टिप्स म्हणजे काय, तर जो आपण मटार घेऊ तो अगदी चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा. अजिबात त्यामध्ये चिकट किंवा खराब दाणे नको आहेत, अगदी कोरडे असावे. बरं, हे असे कोवळे दाणे सुद्धा वेगळे काढलेले असावे. ते एखाद्या अशा दुसऱ्या झिपलॉकच्या बॅगमध्ये भरायचे की जेणेकरून एक 4-5 दिवस किंवा आठवडाभरात 15 दिवसामध्ये तुम्ही हे दाणे थोडे थोडे करून वापरले तरीही चालेल, पण हे दाणे वर्षभरासाठी स्टोअर करायचे नाहीत. आपण जो डबा वापरू जरी स्टीलचा असेल तरी सुद्धा तो घट्ट झाकणाचा असावा, मटार चांगल्या क्वालिटीचा असावा, मटार अगदी कोरडा असणं फार गरजेचं आहे, कोवळे दाणे वेगळे काढलेले असावे आणि जेव्हा आपण पिशवी पॅक करतो त्यावेळेस त्यामधली सगळी हवा अशी काढून घ्यायची आहे आणि मग पिशवी अगदी घट्ट बंद करून घ्यायची आहे.
या छोट्या मोठ्या जर तुम्ही काळजी घेतल्या तर मात्र तुमचा मटार अगदी असाच्या असा वर्षभर राहतो, अजिबात खराब होत नाही. आपण जी फ्रोझन करण्याची पद्धत वापरतो त्यामध्ये काय होतं, मटारमध्ये बऱ्याचदा पाणी शिल्लक राहतं आणि त्यावर बर्फाचा थर जमा होतो आणि मटार अगदी लिबलिबीत होतो. त्यामुळे मला ही पद्धत अगदी सोपी वाटते आणि अतिशय खात्रीशीर ही पद्धत आहे. त्यामुळे जरी तुम्ही मोठ्या प्रमाणात मटार करणार असाल तरी सुद्धा तुम्ही बिनधास्त या पद्धतीने करा. आता बघा, हा माझा गेल्या वर्षीचा थोडासा मटार शिल्लक राहिलेला आहे आणि मी तो स्टीलच्या डब्यामध्ये ठेवला होता. तरी सुद्धा बघा यावर जास्तीचा बर्फ जमा झाला नाहीये. प्रत्येक दाणा असा अगदी मोकळा सुटसुटीत राहिला आहे. अजिबात एकत्र दाणे असे बर्फाने किंवा एकत्रित असे चिकटून गेले नाहीयेत. मटारचा रंग सुद्धा बदललेला नाहीये. जरी वर्ष झालं तरी सुद्धा असेच्या असे हे मटार व्यवस्थित राहतात. त्यामुळे ही पद्धत अगदी खात्रीशीर आहे. आता सगळे मटार मी फ्रीझरमध्ये असेच व्यवस्थित ठेवून दिले आहेत की जेणेकरून अगदी व्यवस्थित आपले वर्षभरासाठी हे मटार राहतील. तुम्ही सुद्धा या पद्धतीने असे हे झिपलॉकच्या बॅगमध्ये, स्टीलच्या डब्यामध्ये, प्लास्टिकच्या डब्यामध्ये किंवा पॉलिथिनच्या पिशवीमध्ये कशामध्येही हे मटार या साध्या सोप्या पद्धतीने मी सांगितलेल्या टिप्स वापरून नक्की ठेवा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. पुन्हा लवकरच भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.